अ, नगरपालिकेचा शेवटचा दिवस आहे अर्ज भरण्याचा. महाविकास आघाडी एकत्रित लढणार आहे की काय भूमिका आहे नेमकी महाविकास आघाडीची?
महाविकास आघाडी ही एकत्रितच लढणार आहे, पण ज्या ठिकाणी ज्यांची ताकद आहे त्या ठिकाणी वेगवेगळ्या अ, त्यांना आम्ही अ, परवानगी दिली की तुम्ही तशा पद्धतीत लढा, परंतु आम्ही सर्वजण एकत्रित लढत आहोत.
मात्र महाविकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाला देखील उबाठा गटातून उमेदवारी अर्ज दाखल झालाय, म्हणून एकत्र नेमकी कशी असणार?
नाही, अजून अर्ज दाखल झालेला आहे, परंतु अजून चर्चा होणार आहे, कारण अ, सव्वीस तारखेपर्यंतचा वेळ आहे, तोपर्यंत सर्व गोष्टी अ, च-, अ, पिक्चर सर्व क्लिअर होईल.
एकीकडे
नगराध्यक्ष नगराध्यक्षपदाकडून कोण उमेदवार आहे तुमचा, कशी स्थिती आहे?
अ, ही काँग्रेसची जागा आहे आणि काँग्रेसचे उमेदवार, अ, करण जयंत ससाणे हे यावेळेस नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत आणि शंभर टक्के ही जागा काँग्रेस जिंकणार आहे.
काय नेमकी या नगरपालिकेत आव्हान तुम्हाला वाटतंय? महायुतीकडून काय आव्हान वाटतंय?
महायुतीच्या ताब्यात जवळपास नऊ वर्षापासून अप्रत्यक्षरित्या नगरपालिका होती, पण त्यांनी जो काही कारभार केलाय तो आपल्याला दिसतोय. इथं या नगरपालिकेमध्ये रस्ते नाहीत, पिण्याच्या पाण्याची सगळी गैरसोय झालेली आहे, स-, अ, लाईटचा बोज वारावर, म्हणजे एकंदरीत नगरपालिकेचा कारभार पूर्णपणे ठप्प झालेला आहे. तो परत रुळावरती स्वर्गीय जयंतराव ससाणे साहेबांनी ज्या पद्धतीत कारभार केला होता त्या पद्धतीत कारभार करण्यासाठी परत ती काँग्रेसच्या ताब्यात घेऊन मगच ते व्यवस्थित, अ, काम करावं लागेल. त्यामध्ये
केंद्रात आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, आपल्या हाती सत्ता दिल्यानंतर जे विकासाच्या संदर्भात आव्हान आहे ना, त्याला कसं जबाब पेश करणार?
हे लोकांसाठी करायचं आहे, सत्तेसाठी नाही करायचं आहे. आणि शेवटी ज्यावेळेस आम्ही आमदार म्हणून निवडून जातो किंवा नगरपालिकाचा अध्यक्ष होतो, तो त्या एक लाख लोकांचा अध्यक्ष होणार आहे, त्यामुळे त्या लोकांसाठी हे करायचं आहे. त्यामुळे मला वाटत नाही की विकासामध्ये हे युतीचं सरकार असं काही उलटं पालटं का, अ, निर्णय घेईल.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा नगरी वार्ता या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.